नाही ग, जरा आज वेळ होता तर म्हणलं भेटून घेऊया.
अच्छा, तो IT वाला.
अगं नाही ग, हा जरा वेगळा आहे.
वेगळा?
Delivery boy, delivery boy.
Madam, ते काय झालं, इथं कोणीच ओळखा नाही मला. म्हणजे ते टी शर्ट बॅगेत टाकला ना आणि हा शर्ट घातला नॉर्मल जरा म्हणलं.
ओ
<laughs> मॅडम, म्हणजे तुम्ही खरंच समोर आहे, मला विश्वासच नाही बसत आहे. म्हणजे असं नाही, म्हणजे असं तुम्ही समोर आहे काय कळणार.
का? म्हणजे काय?
delivery बॉयला असं पोरी भेटायला हो म्हणत नाहीत ना. नाही म्हणजे काही बोलतात बरं का, पण त्यांना कळलं ना का मी delivery boy आहे, मग पुढे बोलतच नाही. काही काही जणी तर ब्लॉकच करून टाकतात. पण मी काहीतरी अशी ऑर्डर दिली असणार का, त्याच्यामुळे असं आज हे झालेलं आहे तुमच्या समोर.
नाही नाही, तू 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 जरा चिल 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 मार, जास्त एक्साइट नको होस. ओके.
मॅडम, पण म्हणजे एक प्रश्न आहे का, म्हणजे तुम्हाला का मला भेटावंसं वाटलं?
म्हणजे
म्हणजे मला काय वाटलं का, पहिल्यांदा चॅटिंगवर तुम्ही हो म्हणल्या ना, तर मला वाटलं फेकिंग अकाउंट आहे.
फेक.
हा तेच ते. तर तुम्ही तर होच म्हणल्या, कसं काय म्हणजे का वाटलं बुवा की delivery बॉयला भेटावं?
का नाही, का नाही भेटावं delivery बॉयला? एकच लाईफ आहे, एक्सप्लोर करायला पाहिजे ना.
करा ना तुम्ही बिंदास करा एक्सप्लोअर. <laughs> पण म्हणजे काय करणार आहे एवढं एक्सप्लोअर करून असं?
लाईफ पार्टनर शोधायचा आहे मला,
लाईफ पार्ट
शोधायचा आहे.
शोधा ना. तुम्ही काय करा म्हणजे असं तुमच्या मनाच्या GPS मध्ये प्रेमाचा ॲड्रेस टाका, हृदयाचं लोकेशन आपोआप साप.
You have arrived.
तुम्ही कुठं राहता?
पुण्यात,
पुण्यात कुठे?
कर्वेनगर,
कर्वेनगरमध्ये
Mitra Sadan society.
Mitra Sadan society, HDFC बँकेच्या मागं, गल्ली नंबर 2.
करेक्ट.
आपलाच एरिया आहे ना तो, तिथे delivery आपणच देतो ना.
तुला खूप रस्ते आणि शॉर्टकट्स माहित असतील ना?
सगळे शॉर्टकट माहिती आहेत, पण फक्त सक्सेसचा शॉर्टकट माहित नाहीये मॅडम.
नाही, नसतोच त्याला शॉर्टकट. तू डायलॉग्स खूप मारतोस, तू वाचतोस का खूप?
वाचतो तर वाचलंच पाहिजे माणसाने, जिथं जमल तिथं वाचतो मी. रिक्षा, टेम्पो, ट्रक सगळीकडे वाचतो. <laughs>
ऑर्डर करूया काहीतरी खायला, मला भूक लागली. Excuse me,
नको नको मॅडम, ऐका माझं, ऐका ऐका.
काय प्रॉब्लेम काय आहे?
अहो इथलं सँडविच खाऊ नका, लय वाईट असतं ते.
का? हा,
लोकांना त्रास होतो खूप खाऊन.
कसला त्रास?
खराब क्वालिटी. म्हणजे इथं ना क्वांटिटी ना क्वालिटी, लोक उगाच पैसे देतात. कशाला उगाच पैसे घालवायचे, नको नको. <laughs> हे बरं आहे आपलं.
असं खरंच आहे का? हो का? मग तुझ्याकडे काही म्हणजे असं कुपन, एम्प्लॉई डिस्काउंट वगैरे असं काहीतरी असेलच ना?
मॅडम, कुपन?
हां हां हो.
तुम्ही पण? माझ्याकडे जर नसलं कुपन तर तुम्हाला लईच कुपन.
ट्रक, टेम्पो
नाही नाही नाही,
नाही, पिकअप.
माझ्या आवडीच्या पिकअप लाईन मी नेहमीच वाचतो.
हो ना? तू delivery boy चं प्रोफेशन कसं काय निवडलंस?
मॅडम, हा काय प्रश्न आहे का? आता असं कोण ठरवल ना का बुवा आपण delivery boy होऊया?
मग
परिस्थितीच ठरवती ना.
म्हणजे काय?
म्हणजे लॉकडाऊन मध्ये जॉब गेला, कोविडमुळे बाबा गेले, घरात मी मोठा, मग काय पैसे कमवावेच लागले, जबाबदारी घ्यावी लागली.
पण मग दुसरं काहीतरी काम करायचं ना, दुसरं काहीतरी का नाही केलंस?
मॅडम, जबाबदारीची झळच एवढी बसत होती ना का शोधाशोध करायला वेळच नाही भेटला. म्हणून मग पहिलं मिळालं ते काम घेतलं. आणि कसं आहे, दुसऱ्या कामामध्ये अभ्यासाला वेळ नाही मिळत. हे delivery boy च्या कामामध्ये ना थोडा वेळ मिळतो अभ्यासाला. आता शेवटचाच अटेम्प्ट राहिलाय, बघूया कसं होतंय. माझं जाऊ द्यावं मॅडम, माझी काय दुनिया झेंडच आहे. तुमचं कसं चाललंय?
बोरिंग.
बोरिंग का हो?
मग काय तर, तेच ते काम ना, लोकांचे प्रश्न सुटतात ना आमची उत्तरं बदलतात.
हां,
माझ्यापेक्षा तुझा जॉब भारी आहे ना, म्हणजे तुला रोज नवीन लोक, नवीन ठिकाणं, नवीन delivery, सगळं नवीन नवीन, रोज काहीतरी नवीन नवीन घडतं तुझ्या आयुष्यात.
कसलं काय नवीन मॅडम, सगळं आपलं तेच. ऑर्डर सुटली का निघायचं, तेच रेस्टॉरंट, तीच गर्दी, तेच ट्रॅफिक, त्याच गाड्या, तेच हॉर्न. एवढं सगळं करत करत पोचेपर्यंत कस्टमरचा फोन येतोच, भैया किधर हो, कैसे नाही आहे ऑर्डर. मग काय पोचायचं, बिल्डिंगच्या खाली गेलो तर वॉचमन ते तर अशी चौकशी करतात का जणू काय आपण अतिरेकीच आहे. इथे एंट्री करा, तिथे एंट्री करा, ते एंट्र्या करता करता 10 मिनिटं निघून जातात. तेवढ्यात कस्टमरचा फोन येतोच, भैया किधर हो. आपण जर म्हणलं का बा मॅडम खाली या, ऑर्डर घेऊन जा, नाही नाही ऊपर आना ही पडेगा. मग काय, लिफ्ट चालू असेल तर बरे हो, नाही तर 7-8 मजले चढून जा. आणि ऑर्डर पण अशी घेतात ना, दार उघडत्यात, नुसता हात बाहेर करतात. <laughs> रेटिंग द्या म्हणलं ना का त्यांना वाटतं का असं असं काय प्रश्न विचारला आपण.
नाही म्हणजे काही माणसं असतात जी प्रेमाने पाणी देतात, रेटिंग पण देतात. पण ठीक आहे आता, म्हणजे एखाद्याला पिझ्झा आणि बर्गर पोचवून आपल्याला जर भाकरीचा तुकडा मिळणार असेल तर काय हरकत आहे, म्हणून करायचं. पण मला मला तुमचा जॉब आवडतो बरं का. केवढी मजा आहे बघा ना. म्हणजे मराठी के लिए एक दबाव, हिंदी के लिए दो दबाव.
नाही नाही, मला मान्य आहे की खूप मेहनतीचं काम आहे तुमचं, खूप कष्ट आहेत. म्हणजे मी ना एक व्हायरल झालेला व्हिडिओ पाहिला होता. खूप खूप पाऊस पडत होता, एका पुलाच्या खाली तो delivery boy पावसात उभा होता आणि मग त्याने delivery पूर्ण केली.
हा हा हा,
असा एक व्हायरल व्हिडिओ होता ना.
तो व्हायरल पण झाला, नंतर त्याला पण व्हायरल झालता.
साहजिक आहे. नाही, पण असाही एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की एक delivery boy त्याच्याच कस्टमरचं फूड खाताना पकडला गेला आणि मग त्याच्यानंतर त्याने तेच फूड त्याच कस्टमरला उष्ट करून दिलं. आता हे बरोबर आहे का?
नाही हो मॅडम, अहो ते सोशल मीडियावर काही टाकतात हो, ते काय सगळं खरं असतं का?
म्हणजे काय?
अहो त्या delivery boy ची ऑर्डर आहे ना कॅन्सल केली होती कस्टमरनी.
बरं,
म्हणजे हा फोन लावत राहिला, तो काही फोन उचला ना, आणि आता एकदा ऑर्डर उचलली का नाही ते हॉटेलवाले परत घेत नाहीत ना. मग आता अन्न वाया जाण्यापेक्षा ते त्याच्या पोटात गेलं, काय अडचण आहे हो.
मी जे पाहिलं ते मी तुला सांगते.
दिसतं तसं नसतं हो मॅडम. एखादं पोरग जर पेट्रोल पंपावर कामाला आहे, हातगाड्यावर कामाला आहे आणि delivery boy आहे, तर लगेच त्याच्याकडे बघून कसं म्हणतात, अरे अरे काय पोरावर वेळ आली.
हम्म. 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 कसं? हम्म.
आणि हेच काम जर पोरीने केलं ना तर लगेच म्हणतात, अहो किती जबाबदार आहे, किती स्ट्रॉंग आहे.
हम्म.
कसं आहे ना मॅडम, आम्ही delivery boy आहे म्हणून आम्हाला पाण्यात बघितलं जातं, वाटेल ते बोललं जातं, अपमान केले जातात. आणि ह्याच्या जागीच जर delivery गर्ल असेल तर. <laughs> मॅडम ती मगाशी तुम्ही म्हणला ना का लाईफ पार्टनर शोधताय, ते एक सांगायचं होतं.
हा, बोला.
म्हणजे तुम्ही काय करा का, मनाच्या GPS मध्ये प्रेमाचं लोकेशन टाका, मग बघा कसं आपोआप सापडेल. कसं आहे, आम्ही delivery boy आहे ना, त्यामुळे सवय लोकेशन नुसार चालायची.
जायचं का मग लोकेशनवर?
मंडळी, तुमच्या ओळखीत जे जे delivery boy आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण या माध्यमातून त्यांना सलाम करण्याचा आमचा हा एक प्रयत्न आहे.
छोटासा प्रयत्न आहे.
आणि आमचा सिनेमा येतोय.
सिनेमा येतोय. ए, कोण आलंय ते?
हे काय आहे? अरे
नाही, आता तुम्ही पिक्चरच सांगायला लागलाय. तुमचा delivery boy चा सीन केवढे मीम्स झाले, किती व्हायरल होतोय, म्हणूनच आपण एपिसोड केलाय ट्रिब्यूट द्यायचा म्हणून.
हा हा,
पण आता तुम्ही पिक्चरच माहिती त्यांना फकाट येणार आहे, थिएटरमध्ये जाऊन बघायचं.
हा हा, बरोबर बोलतायत.
थिएटर मध्ये जाऊन बघायचं. हा
हा,
अहो पण आमचं काहीतरी बघा गरीबाचं चॅनलचे सबस्क्रायबर, लाईक, शेअर
पण तुम्ही असे दबक्या पावलांनी मागे येऊन उभे राहिलात असे या माणसात.
अरे असे इथे अरे इथे या, इथे या, इथे असं. मंडळी, या khaasretv ला सबस्क्राईब करा.
पोचवा.
आपला हा व्हिडिओ प्रत्येक delivery boy पर्यंत पोहोचवा.
हा.
आपल्या जवळच्या चित्रपटगृहात फकाट नावाचा धमाल सिनेमा एका आठवड्याच्या आत पाहायला जा.
कहो पाकिस्तान जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.